प्रश्न क्रमांक पहिला, जगातील सर्वात मोठी राज्यघटना कोणत्या देशाची आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारत या देशाची जगातील सर्वात मोठी राज्यघटना आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय सैन्याचे सर्वोच्च कमांडर कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती हे भारतीय सैन्याचे सर्वोच्च कमांडर आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या दिवशी राष्ट्रीय लघु उद्योग दिवस साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तीस ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय लघु उद्योग दिवस साजरा करतात. प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय अणुचाचणी विरोधी दिन साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणतीस ऑगस्ट या दिवशी आंतरराष्ट्रीय अणुचाचणी विरोधी दिवस साजरा करतात. प्रश्न क्रमांक पाचवा, भगतसिंग, राजगुरू व सुखदेव या थोर क्रांतिकारकांना कोणत्या वर्षी फाशी देण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे तीस या वर्षी भगतसिंग, राजगुरू व सुखदेव या थोर क्रांतिकारकांना फाशी देण्यात आली. प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्राम न्यायालय कायदा दोन हजार आठ या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक सातवा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, औरंगाबाद येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. प्रश्न क्रमांक आठवा, राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या जिल्ह्यामध्ये राज्यातील कायमस्वरूपी बाल न्यायालय जिल्ह्यात स्थापन सुरू करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अरुणाचल प्रदेश राज्याचे उच्च न्यायालय त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे. प्रश्न क्रमांक दहावा, भारतीय सर्वोच्च न्यायालय कोणत्या दिवशी अस्तित्वात आले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी भारतीय सर्वोच्च न्यायालय अस्तित्वात आले.
प्रश्न क्रमांक अकरावा, भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अमरावती या शहरामध्ये भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय स्थापन झाले. प्रश्न क्रमांक बारावा, देशातील पहिले दिव्यांग न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या शहरात देशातील पहिले दिव्यांग न्यायालय स्थापन झाले आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संसदला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक चौदावा, संघटना स्थापन करणे हा कोणत्या प्रकारचा मूलभूत हक्क आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्वातंत्र्याचा हक्क संघटना स्थापन करणे हा मूलभूत हक्क आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सर्वोच्च न्यायालयाचा संसदेमध्ये समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक सोळावा, सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या विद्यापीठाला सावित्रीबाई फुले यांचे नाव देण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, नीरा नदी खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांची सीमा आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे व सातारा या दोन जिल्ह्यांची सीमा नीरा नदी आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, सिंहगड किल्ल्यावर कोणाची समाधी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तानाजी मालुसरे यांची सिंहगड किल्ल्यावर समाधी आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, खालीलपैकी कोणते महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नर्मदा खोरे हे महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे. प्रश्न क्रमांक वीसवा, भारतात सुमारे पंच्याण्णव टक्के परकीय व्यापार कशाने होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सागरी मार्गाने भारतात सुमारे पंच्याण्णव परकीय टक्के व्यापार होतो. प्रश्न क्रमांक एकवीसवा, संसदेच्या वरिष्ठ सभागृहात किती जागा आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोनशे पन्नास जागा संसदेच्या वरिष्ठ सभागृहात आहेत.
प्रश्न क्रमांक बावीसवा, अकोला जिल्ह्यात खालीलपैकी कोणते कृषी संशोधन केंद्र आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कापूस कृषी संशोधन केंद्र अकोला जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, महाराष्ट्रात कापूस उत्पादनासाठी कोणता विभाग अग्रेसर आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विदर्भ व मराठवाडा हा दोन विभाग महाराष्ट्रात कापूस उत्पादनासाठी अग्रेसर आहेत. प्रश्न क्रमांक चोवीसवा, जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती कोणती? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्थायी समिती ही जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामपंचायत असे भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला म्हणतात. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, कोणता दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चोवीस ऑक्टोबर हा दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, तहसीलदारावर देखरेख ठेवण्याचे कार्य कोण करतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तलाठी हे तहसीलदारावर देखरेख ठेवण्याचे कार्य करतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, नर्मदा नदी खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त वाहते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मध्य प्रदेश या राज्यात नर्मदा नदी सर्वात जास्त वाहते. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कुठे झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोलकाता या ठिकाणी इंडियन असोसिएशन या संस्थेची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक तीसवा, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या वाद संदर्भातील खटले कोणासमोर चालवले जातात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सर्वोच्च न्यायालयाकडे राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या वाद संदर्भातील खटले चालवले जातात. प्रश्न क्रमांक पहिला, भारतातील सर्वात जुने न्यायालय कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोलकाता उच्च न्यायालय हे भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतात सध्या एकूण किती उच्च न्यायालय आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंचवीस भारतात सध्या उच्च न्यायालय आहेत.
प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील पहिले डिजिटल जिल्हा ई न्यायालय केव्हा सुरू करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार दहा या वर्षी भारतातील पहिले डिजिटल जिल्हा ई न्यायालय सुरू करण्यात आले. प्रश्न क्रमांक चौथा, सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची नेमणूक करतात. प्रश्न क्रमांक पाचवा, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वियत हा आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक सहावा, माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार पाच या वर्षी माहिती अधिकार कायदा अस्तित्वात आला. प्रश्न क्रमांक सातवा, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक केली जाते. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला ट्री सिटी दोन हजार तेवीस पुरस्कार मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई या शहराला महाराष्ट्रातील ट्री सिटी दोन हजार तेवीस पुरस्कार मिळाला आहे. प्रश्न क्रमांक नववा, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या कलमामध्ये संघराज्य न्यायव्यवस्थेची तरतूद करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस या कलमामध्ये संघराज्य न्यायव्यवस्थेची तरतूद करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या वाढवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संसदला सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या वाढवण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक बारावा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची एकूण संख्या किती असते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चौतीस सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या असते.
प्रश्न क्रमांक तेरावा, सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होण्यासाठी किमान किती वर्षे उच्च न्यायालयात कामाचा अनुभव असावा? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाच वर्ष सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होण्यासाठी किमान न्यायालयात कामाचा अनुभव असावा. प्रश्न क्रमांक चौदावा, भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकेरी व एकात्म न्यायपालिका हे भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, सध्या सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीशांच्या व्यतिरिक्त किती अन्य न्यायाधीश आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तेहतीस अन्य न्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक सोळावा, कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने राज्यघटनेची मूलभूत रचना घोषित केली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, केशवानंद भारती खटला या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने राज्यघटनेची मूलभूत रचना घोषित केली. प्रश्न क्रमांक सतरावा, सर्वात कमी वयात करिता पदावर राहणारे सरन्यायाधीश कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कमल नारायण सिंग हे सर्वात कमी कालावधी करिता पदावर राहणारे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक अठरावा, सर्वात जास्त कालावधी करिता पदावर राहणारे सरन्यायाधीश कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, यशवंत विष्णू चंद्रचूड हे सर्वात जास्त कालावधी करिता पदावर राहणारे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, महाराष्ट्र सरकारने तयार केलेला उद्योगरत्न पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रतन टाटा यांना महाराष्ट्र सरकारने तयार केलेला उद्योगरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रश्न क्रमांक वीसवा, लालकृष्ण अडवाणी हे भारताचे कितवे उपपंतप्रधान होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सातवे लालकृष्ण अडवाणी हे भारताचे उपपंतप्रधान होते. प्रश्न क्रमांक एकवीसवा, मुंबई शहराच्या जिल्हाधिकारीपदी कोणाची निवड झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संजय यादव यांचे मुंबई शहराच्या जिल्हाधिकारीपदी निवड झाली आहे. प्रश्न क्रमांक बावीसवा, तेराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विजय केळकर हे तेराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते.
प्रश्न क्रमांक तेवीसवा, माय कंट्री माय लाईफ हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लालकृष्ण अडवाणी यांचे माय कंट्री माय लाईफ हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, नव्या युगाचे दूत म्हणून कोणास संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजा राममोहन रॉय यांना नव्या युगाचे दूत असे म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, हवामान परिषद दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्रामध्ये हवामान परिषद दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, भारतातील सर्वाधिक नागरी लोकसंख्या असलेले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र हे राज्य भारतातील सर्वात नागरी लोकसंख्या असलेले राज्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, धनंजय वाय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, आंध्र प्रदेशचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अब्दुल नाझीर हे आंध्र प्रदेशचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, राज्याचा वास्तविक व कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुख्यमंत्री हा राज्याचा वास्तविक व कार्यकारी प्रमुख असतो. प्रश्न क्रमांक तीसवा, जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पालकमंत्री जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष असतात. पेपर आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.